नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे विझोरी, तालुका माळशिरस या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं स्वाभिमानी केसरी हे मैदान पार पडते मित्रांनो. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे आहे ते 1,51,000 इतकं आहे मित्रांनो. या मैदानात सर्व टॉपची नंदी आलेले आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आज सर्व बैलगाडा प्रेमींची आणि बकासूर प्रेमींची जी इच्छा होती की बकासूर बरोबर विठ्ठल नानांचा तेजा पळावा, ती इच्छा आज पूर्ण होताना पाहायला मिळाली मित्रांनो. तर आज स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत विठ्ठल नानांचा तेजा ही गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळाली मित्रांनो. आणि गाडीचे ड्रायव्हर स्वतः विठ्ठल नाना होते. गट क्रमांक 8मध्ये ही गाडी पाहिली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो. आणि ही गाडीनं गट पास केलेला आहे. आता सर्वांना एक प्रश्न पडलेला असेल की बकासूर आणि विठ्ठल नानांचा तेजा कोणत्या सेमीमध्ये पळणार, त्याला तास क्रमांक किती येणार? तर त्याबद्दलचाच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या होणाऱ्या विझोरी येथील स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि विठ्ठल नानांचा तेजा ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि तेजा सेमी क्रमांक 3मध्ये पळणार आहेत आणि त्यांचा तास क्रमांक 6 असणार आहे मित्रांनो. तर आज देखील कडेच्या तासानं गाडी लागलेली आहे बकासूर आणि तेजाची. तर बकासूर नक्कीच आज कडेनं पळेल असं वाटतंय आणि या सेमीमध्ये आपल्याला लढत बघायला मिळेल मित्रांनो. तर आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. नवीन अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.